आयुर्वेद हे पाच हजार वर्षापूर्वीचं शास्त्र आहे आणि तिथपासून लिहिलेलं. मग त्याच्यामध्ये मधुमेह हा कफाचा व्याधी आला. म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत काय करावं? जर कफाचा त्रास असेल तर तुम्ही जर गार पाणी पित असाल, थंड बर्फ टाकून पाणी, तर कफ वाढणारच, कारण तो कफाचा गुण आहे. हे ज्यावेळेला वात पित्त कफ बिघडतात त्यावेळेला शरीराची शरीराची व्याधी तयार व्हायला सुरुवात होते. नमस्कार, मी वैद्य विक्रांत चंद्रकांत जाधव, आयुर्वेदाच्या सेवेमध्ये गेले तेहतीस वर्ष आहे. आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून ज्या वेळेला आयुर्वेद हा भारतात आणि महाराष्ट्रात उदयास येत होता आणि तिथपासून ते आता आयुर्वेदाला मिळालेलं हे ग्लॅमरस रूप, म्हणजे ते आयुर्वेदाचं आहे, हर्बलचं आहे की कोणाचं आहे तो आणखी वेगळा भाग आहे. पण आज आपण चर्चा करणार आहोत ते आयुर्वेदाच्या मुळातल्या व्याख्याची. आयुर्वेद म्हणजे काय आणि आयुर्वेदाने कसं त्याचं विस्तृतीकरण केलेलं आहे प्रकृती अनुसार आणि व्यक्तीप्रमाणे. तर आयुर्वेदाची एक सिंपल साधी सोपी व्याख्या आहे. हिताहितम सुखम दुःखम आयुस्तस्य हिताहितम मानम च तच्च यत्रोक्तम आयुर्वेदास उच्यते. आता हिताहितम, हित आणि अहित, सुख आणि दुःख, हिताहितम सुखम दुःखम आयुस्तस्य हिताहितम म्हणजे आयुष्याचं हित आणि अहित याच्याबद्दलचा विचार आणि याच्याबद्दलचं विस्तृतीकरण ज्या शास्त्राने केलंय त्याला आयुर्वेद म्हणतात. आणि आयुर्वेदाने त्या काही कदाचित आजच्यासारखं सायन्स नसेल, कारण आयुर्वेद हे पाच हजार वर्षापूर्वीचं शास्त्र आहे आणि तिथपासून लिहिलेलं, म्हणजे त्याच्यामुळे त्यांनी त्यावेळेला घेतलं ते त्यांच्या औषधी किंवा त्यांचा आहार हा निसर्गामध्ये मिळणारं आपलं पानं, फळं, काष्ठ, मुळं या सगळ्यांचा विचार त्यांनी केला. पण सगळ्यात पहिला विचार त्यांनी जो केलाय तो प्रकृती आणि प्रकृती अनुसार दिनचर्या, ऋतुचर्या आणि मग व्याधी. म्हणजे बघा की आपण तसं विचार करताना पहिल्यांदा प्रकृतीचा विचार, म्हणजे तुमचे पहिल्यांदा प्रकृती जाणून घ्या की तुमचं काय आहे. आता ह्या प्रकृतीमध्ये सुद्धा दुष्यम देशम बलम कालम प्रकृती अनिलम वया हा विचार येतो. म्हणजे तुमची प्रकृती कुठची आहे, म्हणजे आज आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मुंबईतल्या माणसाची प्रकृती, तीच प्रकृती नाशिकमध्ये, तीच प्रकृती कोकणात आणि तीच प्रकृती तो जर समजा वेगळा विषय गेला आहे, तो कुठेतरी परदेशात आहे, स्वित्झर्लंडमध्ये आहे, तो वेगळा. म्हणजे कफप्रधान प्रकृती. कफप्रधान प्रकृती म्हणजे काय की असं लोक म्हणतात की फक्त कफ त्याला होईलच असं नाहीये, पण त्याच्यामध्ये त्याच्या आपल्या प्रकृती ठरवताना अशी सव्वीस अंगलक्षणं सांगितलेली आहेत की ज्याच्यामध्ये डोळे कसे आहेत, केस कसे आहेत, कुर्रे केस हे वाताचे आहेत, सरळ केस हे कफाचे आहेत, मग त्याची त्वचा कशी आहे, नितळ त्वचा, असं म्हणतात की मस्तानीच्या पान सुद्धा गिळताना दिसायचं, तर ते पित्ताची प्रकृती की तेवढी तिची त्वचा एकदम नितळ होती. तर अशा पद्धतीने तीन प्रकृती आणि वात पित्त कफ याच्या भोवती हेच आपल्या शरीराला नियंत्रण करणारे आहेत. म्हणजे वाताचे पाच प्रकार, पित्ताचे पाच प्रकार आणि कफाचे पाच प्रकार. हा हा लक्षात घ्या. म्हणजे वात हा एक एकच वात या शब्दावरती थांबत नाही. आपल्याकडे खूप वेळा आपण ज्या वेळेला पूजा करतो तर त्यावेळेला सगळ्यांनी केलं असेल प्राणाय स्वाहा, स्वानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, अपानाय स्वाहा, तर हे वाताचे प्रकार आहेत. तर हे स्वाहा करताना त्या त्या वातांना नमन करून त्यांनी आपल्या शरीराला स्थित ठेवावं असं शास्त्रकारांनी त्यावेळेला म्हटलं. आणि म्हणूनच धर्मशास्त्र आणि आरोग्यशास्त्र हे हातात हात पकडून चाललेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्या दृष्टीने म्हणजे मग प्रकृती आली, मग कफाची प्रकृती. आता ह्या प्रकृतीचं काय आहे? प्रकृती कफाची असली म्हणजे स्थूल असतो म्हणून कफ नाही, पण हा कफाची आहे, पण कफाचे पण व्याधी आहेत. समजा आपण कफाची व्याधी म्हटले तर मुख्य व्याधी कुठचा आला कफाचा? <clears throat> समजा आपल्याला नुकताच <clears throat> काही वर्षापूर्वी गेलेला कोरोना हा कफाचा व्याधी आला, मग त्याच्यामध्ये मधुमेह हा कफाचा व्याधी आला, मग अस्थमा हा कफाचा व्याधी आला, त्वचारोग हा कफाचा आला. म्हणजे कफाचं खाल्ल्यानंतर त्या त्या व्याधीची लक्षणं ही वृद्धिंगत होतात हे स्पष्टपणे दिसतं. पित्ताचा व्याधी <clears throat> सामान्यतः आपण विचार करतो पित्ताची व्याधी कुठे, ज्याला ऍसिडिटी हा असा ब्रॉड सब्जेक्ट झाला, पण आपल्याकडे ऊर्ध्वक पित्त, अधोक पित्त किंवा असे प्रकार आयुर्वेदाने वर्णन केलेले आहेत. म्हणजे पित्ताचा कुठचा भाग विकृत झालाय, म्हणजे आंबट पाणी येणारं ते सुद्धा पित्तच, छातीत जळजळ होणारं ते सुद्धा पित्तच. म्हणजे ह्या पित्तामध्ये विश्लेषण करताना त्या त्यावरती वेगवेगळे उपाय किंवा वेगवेगळ्या औषधांचं सांगितलंय. थोडक्यात तुम्हाला सांगतो, <clears throat> कफाचा विचार करताना कफावरती एखाद्या माणसाचं झालं तर तो थेट आल्याचा रस, लवंग, मिरे, पिंपळी, तुळस, अडुळसा सगळंच घेतो. पण तसं नाहीये, त्या प्रत्येक कफाच्या विशिष्ट अवस्थेवरती एक एक आहे, पण या सगळ्या वनस्पतींना कफनाशकच सांगितलंय. <clears throat> तर अशा पद्धतीने वाताचं पण आहे. या याचा विचार आपल्या प्रकृतीला जाणून घेऊन, म्हणजे प्रकृती जाणून घेणं आज आणखी सोपं झालंय. आज आपण वेबसाईट्सवरती कुठच्या तरी गेला तर बॉडी कॉन्स्टिट्यूशन म्हणून आपल्याला दिसेल, त्याच्यामध्ये तुमचे तुमचे डोळे कुठच्या रंगाचे आहेत, तुमचे त्वचा कुठच्या रंगाची आहे, तुमचं नखं कशी आहेत, ह्याच्यावरून तुम्हाला प्रकृती दिसते. आणि त्या त्या प्रकृती अनुसार ती जाणून जर घेतली तर शंभर टक्के तुमची आहार <clears throat> विहार हे जर मांडलं तर त्याच्यानंतर शरीराचं नुसतं आरोग्य नाही, पण सगळ्यात महत्वाचं जे आपल्याला आलंय ते म्हणजे सौंदर्य वाढतं. सौंदर्य का वाढतं? कारण याच याच्यामध्ये तुमचे केस येतात, तुमचे डोळे येतात, तुमच्या भुवया येतात, तुमची त्वचा येते, हे हे सगळं त्याच्यात अवलंबून राहतं आणि त्याच्यामुळे ते चांगलं वाढत राहतं. <clears throat> आता विषय ज्या वेळेला प्रकृतीचा येतो त्यावेळेला याच प्रकृती अनुसार दिनचर्या ठरते. म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत काय करावं. जर कफाचा त्रास असेल तर तुम्ही जर गार पाणी पित असाल, थंड बर्फ टाकून पाणी, तर कफ वाढणारच, कारण तो कफाचा गुण आहे. पित्ताचा त्रास असेल, तुम तुमचं जर पित्ताचं आंबट पाणी ज्यावेळेला येतं त्यावेळेला ते अजीर्णाचा संबंध असतो. तो जर त्रास पित्ताचा असेल, आंबट पाणी आणत असेल तर त्यावेळेला त्याच्यावरती अजीर्ण संपवणं हा पहिला भाग असतो. अजीर्ण संपवल्यानंतरच पित्त कमी होऊ शकतं, नाहीतर नाही. आता पित्तासाठी लोक थंड दूध पितात, हे सर्वच आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहित थंड. आता दुधाचं आणि ज्या वेळेला अजीर्ण असतं त्यावेळेला उलट दुधाने पित्त वाढतं, पण थंड दूध हे तसंच आहे की मुतखड्यासाठी थंड बियर पितात, तर तसंच आहे की बियर ही एका वेळेला प्यायल्यानंतर साधारणतः साडेसहाशे एम एल पितं की जेवढा माणूस पित नाही. पण थंड दूध रात्री त्याला थंड प्यायलं की बरं वाटतं, थंड वाटतं. पण मुळातच गारवा जर असेल तर थंड दूध त्याच्यावर उपाय नाहीये. थंड दूध फक्त पूर्वदाह, आणि ज्या वेळेला दूध ही संकल्पना सांगितली त्यावेळेला तुम्ही सहा सात वाजता जेवण करायला पाहिजे आणि नंतर अकरा वाजता दूध प्यायला पाहिजे, नाहीतर त्याचं त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीचे आपले दिनचर्या आपण ठरवली पाहिजे. मग दिनचर्या म्हणजे पित्ताचं काय काय होणार, मग ते दिनचर्या वेगवेगळ्या ठिकाणी. आता भाज्या सगळीकडे तशाच नाही मिळत. समजा मुंबईमध्ये आहे, मुंबईमध्ये दोन पानांची मेथी मिळते, पण बाकीच्या ठिकाणी सगळी हिरवी मेथी मिळते. आता ही सगळी हिरवी मेथी पित्तकारक आहे, ही रक्त दूषित करणारी आहे. पण मुंबईतली जी मेथी आहे, मुंबई किंवा कोस्टल एरियामध्ये, म्हणजे थेट तुम्ही गोव्यापर्यंत गेला, सिंधुदुर्गापर्यंत गेला तर तुम्हाला दोन पानांची मेथी मिळते. ही मेथी ही करण्याचे पण त्याच्यामध्ये कांदा आणि खोबरं एवढंच आहे. काही लोक बटाटे टाकतात. ही अतिशय पौष्टिक आणि अतिशय चांगली आहे, म्हणजे पित्तनाशक म्हणता येईल. एका बाजूने ती मेथी, हिरवी मेथी पित्त कारक आहे, तर ही पित्तनाशक आहे. दुसरी गोष्ट, पित्ताचा ज्या वेळेला त्रास असतो त्यावेळेला शेंगदाणे. आता शेंगदाणे आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्र आणि सगळीकडे शेंगदाणे वापरले जातात. कोकणाच्या बाजूला सगळीकडे खोबरं वापरलं जातं. खोबरं दोन गोष्टी आहेत, पश्चिम महाराष्ट्रात खोबरं शेंगदाणे जास्त येतात म्हणून, आणि इथे खोबरं वापरलं जातं कारण खोबरं भरपूर आहे, नारळाची झाडं म्हणून. पण ते खोबरं त्या त्या ठिकाणी घाम येतो आणि जो काय आपला सागरी हवामान आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची शक्ती वाढवणार आहे. या बाजूने शेंगदाणे थोडंसं पश्चिम महाराष्ट्र जास्त राबणार आहे, त्याच्यामुळे तो पचतो त्यामुळे, आणि त्याच्यामुळे तिकडच्या सगळ्या आहारामध्ये शेंगदाणे येतात, इकडच्या सगळ्या आहारामध्ये खोबरं येतं. म्हणजे जर का खोबऱ्या शेंगदाण्याच्या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात तुम्ही खोबरं जास्त खायला सुरुवात केली तर कदाचित तुम्हाला त्याचा त्रास होतो. कोकणातल्या लोकांनी जर शेंगदाणे जास्त खायला गेली तर तिथे त्रास होतो. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी देशावरचं एक एक खाद्य ठरलेलं आहे, ते खाद्य करायचं नाही. आपलं आहार संस्कृती कुठे बदलली? ज्या वेळेला आपण कॉस्मोपॉलिटन आलो, आपल्याकडे आपण नसताना आपण कुठे आपण छोले भटुरे खायला लागलो की जो आपला हे नाहीये, आप-, आपण पंजाबी खायला लागलो तर ते आपलं नाहीये, आपण गुजरात सारखं गुजराती खायला लागलो तर ते आपलं नाहीये. आपण आपलं जेव्हा बदललं आणि इतरत्र घेतलं ते अतिप्रमाणात घेतलं.
थोडंसं घेतलं असतं. आपल्याकडे आपले चांगले कांदेपोहे, दडपेपोहे हे हे सगळं चांगलं होतं, शिरा, उपमा हे सगळं चांगलं होतं. पण त्याच्या बरोबरीने जेव्हा दुसरं आलं त्यावेळेला तो नाश्ता न ठरता तो आहार झाला आणि त्या आहारावरती परत जेव्हा आहार येतो त्यावेळेला हे सगळं बिघडलं. आणि हे ज्यावेळेला वात पित्त कफ बिघडतात त्यावेळेला शरीराची शरीराची व्याधी तयार व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच प्रत्येक ठिकाणी आपल्याला या ह्या प्रकृतीचा विचार करून त्या आहाराचा विचार करणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला स्थूल असेल तर त्याने जेवणानंतर गरम पाणी प्यावं, स्थूल व्यक्तीने जेवणाच्या अगोदर पाणी प्यावं, कृश व्यक्तीने ज्याला जाड व्हायचंय त्याने जेवणानंतर भरपूर पाणी प्यावं. अशा पद्धतीचे आपल्याकडे दुसरा सगळ्यात मोठा भाग सगळ्यांसाठी जो उपयोगाला आहे तो म्हणजे आपल्याकडे स्वीट डिश हा प्रकार पाश्चात्य देशांसारखा आपण तो जेवणानंतर घ्यायला लागलो. तर खरं तर ज्या वेळेला भूक वाढलेली असते, अग्नी प्रदीप्त असतो, त्यावेळेला तो मधुर आहार घेणं अपेक्षित आहे तिथे, की जेणेकरून ते पचतं. अग्नी आहे त्यामुळे तो पचून जाणार. मग ते पचवून नंतर तुम्ही जेवलात तर त्याचा खरोखर तुमच्या शरीराला चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणचं श्रीखंडामधली चारोळी गायब झाली. श्रीखंडामध्ये पौष्टिक पदार्थ हा चारोळी आहे. म्हणजे श्रीखंड नुसतं, श्रीखंडामध्ये आल्याचा रस पण आहे मूळ श्रीखंडामध्ये, पण चारोळी पूर्वी मला असं वाटतं काही दहा वर्षापूर्वी वरच्यावर टाकायचे तरी, आता ती टाकताना दिसत नाही. आता त्याचं त्याचं भाग दुसरा कोणीतरी वरती बदामाचा तुकडा टाकतो वगैरे. पण श्रीखंड आणि चारोळी हे खरेखुरे मित्र आहेत. जसं वरण आणि भात हे खरेखुरे मित्र आहेत, जसं खिचडी आणि कढी हे खरेखुरे मित्र आहेत, तशाच पद्धतीने श्रीखंड आणि चारोळी यांचं दोघांचं मिलन आहे आणि ते आरोग्यासाठी खूप चांगलं आपल्याकडे पौष्टिक सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने स्वीट डिश अगोदर न नंतर न घेता ती अगोदर घेतली पाहिजे. सगळ्यात वाईट सगळ्या सवय लागलेली आहे ती म्हणजे भोजनोत्तर किंवा भोजन करताना थंड पेय पिणं. आता थंड पेय मुळात म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेला भोजन करता त्यावेळेला अग्नी प्रदीप्त असतो, तुमचं जाठर अग्नी आहे, तो फायर आहे, तो डायजेस्टिव्ह फायर म्हणतात त्याला. तो फायर तुमचं पचवतो आणि त्याच्यानंतर तुमच्या हे पचवतो म्हणजे काय, तुमच्या शरीराला सप्त धातूंना रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र या सात धातूंनी तुमचं शरीर बनलेलं आहे. यांना नियंत्रण करणारं वात पित्त कफ आहे. वात पित्त कफ तयार कुठून होणार, तर तुमच्या आहारातून तयार होणार. वात वा म्हणून तो वात वाढवणारा आहार, पित्त वाढवणारा आहार आणि कफ वाढवणारा आहार याच्यावरती साधारणतः चर्चा होते किंवा चांगले वैद्यजन याच्यावरती पथ्यापथ्य देतात. आणि पथ्य हे महत्वाचं आहे त्याच्यातलं, म्हणजे कुठच्याही व्याधीचं किंवा दिनचर्या, ऋतुचर्या हे पथ्य. आता दिनचर्या म्हणजे काय, की तुम्ही दिवसा काय करायचं, म्हणजे त्यावेळेला वेळेवर करायचं असं पण नाही. आज समजा आज नाईट शिफ्ट आहे तर तुमची तुमची दिनचर्या ही ठरवू शकता की भोजन केव्हा करायचं, भोजनानंतर काय खायचं, भोजना दुपारी झोपताना त्यावेळेला काय करायचं. माणूस जेव्हा इकडनं अमेरिकेत जातो त्यावेळेला सोळा तासाचा फरक पडतो, तर त्यावेळेला त्याचं बदलतच ना.
असं नाही आहे मग तिथे आजारी पडतो, अजिबात नाही. मग तिकडच्या याला तर तशाच पद्धतीचा आलेख आपल्याला आपल्या रात्रीचर्याचा किंवा आपल्या दिवसभराच्या रुटीनचा करायचा, ती म्हणजे दिनचर्या. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही नाश्ता काय करायचा, तुमच्या अग्नीप्रमाणे तुम्ही भोजन काय करायचं, संध्याकाळी भोजन करायचं, तुम्ही भोजनानंतर किती लवकर झोपायचं, किती झोपू नये. समजा जागरण करत असतील आज सगळे, तर जागरण करताना तुम्ही काय खायचं, तुम्ही मध्यावरती काय खायचं, याचा संपूर्ण विचार याच्यामध्ये दडलेला आहे. मग आता येतो पावसाळा.